नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्चची तारीख या तीन राशींचं नशीब पालटणारी. सूर्य संक्रमणानं होईल धनवर्षा, झटक्यात श्रीमंत होण्याचे संकेत. चला तर मग पाहूया. मार्च दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या काही दिवसामध्ये तीन राशींच्या लोकांना खूप फायदा होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया या तीन भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेकांसाठी गेम चेंजर ठरणार आहे, कारण या वर्षात ग्रहांच्या मोठ्या हालचाली पाहायला मिळणार आहेत. यंदा मार्च महिना अत्यंत खास आहे, कारण मार्चच्या शेवटच्या काही दिवसामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रेवती नक्षत्रात प्रवेश करेल. सूर्याचे हे नक्षत्र संक्रमण सर्व राशींवर परिणाम करेल, परंतु तीन राशीच्या लोकांना या राशीतून खूप फायदा होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या तीन भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. रेवती नक्षत्र म्हणजे श्रीमंतीचे संकेत. ज्योतिषशास्त्रानुसार एकतीस मार्चपासून ग्रहांचा राजा सूर्य रेवती नक्षत्रात भ्रमण करेल. दिक्र पंचांगाच्या ज्योतिषीय गणनेनुसार मार्च दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तारखेला सूर्य उत्तरा भाद्रपद नक्षत्र सोडून दुपारी दोन पाच वाजता रेवती नक्षत्रात प्रवेश करेल. रेवती म्हणजे श्रीमंत. हे नक्षत्र संपत्ती, समृद्धी आणि आनंदी जीवन जीवनाशी संबंधित मानले जाते. सत्तावीस नक्षत्रापैकी हे शेवटचे नक्षत्र मानले जाते, जे मीन राशीमध्ये स्थित आहे आणि त्यांचा स्वामी ग्रह बुध आहे. हे नक्षत्र शुभ कार्यासाठी चांगले मानले जाते, जसे की शिक्षणाची सुरुवात, वास्तुशांती, विवाह, मानसन्मान, देवता प्रतिष्ठान, कपडे इत्यादी. जर ह जर आपण हवामानशास्त्राबद्दल बोललो तर या नक्षत्रात सूर्याच्या संक्रमणानंतर उन्हाळा सुरू होतो. पीक परिपक्व झाल्यावर कापणी जोमाने सुरू होते. तीन राशीच्या लोकांना खूप फायदा होण्याची शक्यता. रेवती नक्षत्रातील सूर्य संक्रमणाचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व खूप जास्त आहे. या नक्षत्रात सूर्याचे संक्रमण बुध आणि गुरुचा प्रभाव मूळ राशीवर आहे, जो अत्यंत फलदायी मानला जातो. जरी सूर्याचे हे संक्रमण सर्व राशींवर परिणाम करेल, परंतु तीन राशींच्या लोकांना या संक्रमणाचा खूप फायदा होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया या तीन भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. मेष. रेवती नक्षत्रात सूर्याच्या संक्रमणामुळे मेष राशीच्या लोकांना करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात.
ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. व्यावसायिकांसाठी फायदेशीर व्यवहार करण्याची, नवीन ग्राहकांना आकर्षित करण्याची ही वेळ असेल. कुटुंबात सुख शांती नांदेल आणि नात्यात गोडवा येईल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुमची ऊर्जा आणि उत्साह वाढेल. सिंहरास. सिंह राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे, त्यामुळे रेवती नक्षत्रातील त्यांचे संक्रमण तुमच्यासाठी खूप शुभ राहील. या काळात तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना नवीन प्रकल्प मिळू शकतात आणि सहकार्याशी संबंधित सुधारतील. व्यावसायिकांना नवीन ग्राहक आणि लाभाच्या संधी मिळतील, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. आरोग्य चांगले राहील, परंतु थकवा आणि तणाव टाळण्याचा प्रयत्न करा. कुटुंबात आनंद राहील आणि नात्यात प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हे संक्रमण करिअर, उत्पन्न आणि प्रेम जीवनात यश देईल. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल असून शेअर बाजार किंवा मालमत्तेमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळू शकतो. व्यावसायिकांना फायदेशीर व्यवहार आणि नवीन ग्राहका ग्राहकामुळे त्याच्या आर्थिक स्थितीत वाढ होईल. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, त्यामुळे नात्यात गोडवा आणि प्रेम वाढेल. कौटुंबिक कार्य किंवा सहलीमुळे तुम्हाला आनंद मिळेल. अशा प्रकारे आपण पाहिलं की एकतीस मार्च तारीख या तीन राशींचं नशीब पालटणारे आहे. सूर्य संक्रमणाने होईल धनवर्षा, झटक्यात श्रीमंत होण्याचे संकेत आहेत. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.